मित्र हो, आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे पुण्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष Prashant Jagtap यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे आणि याच्यानंतर म्हणजे आता हा आपण व्हिडिओ शूट करतोय तेव्हा त्यांचा प्रवेश झालाय. तीन तासानंतर शिवसेना भाजप यांची एक बैठक वांद्र्याला होणार आहे आणि त्यानंतर कदाचित अवघ्या काही तासामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार असे दोन्ही गट काका पुतण्यांचे एकत्र येऊन त्याची एक संयुक्त राष्ट्रवादी होईल. ही बातमी मी आपल्याला थोडीशी नीट समजावून सांगणार आहे, बातमीची पार्श्वभूमी समजावून सांगणार आहे आणि नेमके त्यातले राजकीय कंगोरे काय आहेत ते यथाशक्ती तुमच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर तो लाईक करायला विसरू नका जर तुम्ही राजकीय विद्यार्थी असाल तर. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, मी आपल्याला नेहमी सांगतो की आपण रोखठोक, स्पष्टपणे, निष्पक्षपणे बोलण्याचा प्रयत्न करत असतो. आपण दिलेल्या आजपर्यंतच्या अनेक बातम्या किंवा गोष्टी या जशाच्या तशा खऱ्या होताना आपल्याला यथावकाश दिसतात. आता मी यातले दोन तपशील आपल्याला समजावतो. आठ मे दोन हजार पंचवीसला आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्यानुसार मी आपल्याला असं म्हटलं होतं की सब कुछ सुप्रिया, राष्ट्रवादीचे दोन्ही गट म्हणजे काकांचा आणि पुतण्यांचा एकत्र येऊ शकतो. त्यावेळेला अनेकांना त्यामधलं गांभीर्य कळलं होतं असेल नसेल मला माहीत नाही. त्या व्हिडिओला खूप आपण सगळ्या प्रेक्षकांनी जोरदार पाठिंबा दिला होता, जोरदार प्रेम दिलं होतं. आता आपण येऊया सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस कडे. सत्तावीस जुलै हा उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या दिवशी राजकीय ज्योतिषी असलेले पंडित राजकुमार शर्मा यांनी एक भविष्य केलं होतं किंवा यांनी एक भाकीत वर्तवलं होतं. आता ज्योतिष आणि राजकारण यांचा तसा संबंध आहे का, तर नसेलही. पण मी आपल्याला अत्यंत विश्वासाने सांगतो, बरेच नव्हे तर सगळे बहुतांश पुढारी या ज्योतिषांकडे जातात, त्यांच्याकडून सगळे ग्रहताऱ्यांचा खेळ समजून घेतात आणि आपली वाटचाल निश्चित करतात. यापैकीचे एक ग्रहस्थ आहेत पंडित राजकुमार शर्मा. स्वतः राजकुमार शर्मा या काका पुतण्यांच्या युतीबद्दल काय म्हणतायत ते आधी आपण बघूया.
पवार साहब की कुंडली का मैं जब अध्ययन करता हूं तो मुझे इस कुंडली में साफ साफ नजर आता है कि ajit pawar के साथ में उनका प्रेम अभी भी वैसा ही है जैसा पहले था। बारह नवंबर दो हज़ार पच्चीस से पहले पहले शरद पवार और अजीत पवार एक हो सकते हैं और पॉसिबल है कि अजीत दादा पवार अपने काका को वापस अपना मेंटर बनाकर या Sharad Pawar साहब हैं, रिटायरमेंट ले लें और सुप्रिया के साथ में अजीत पवार जो है अपनी राजनीति चमकाते बैठे। बारह नवंबर दो हज़ार पच्चीस, ये दिन दूर नहीं। एंड
आता आपण पाहिलं सत्तावीस जुलैला त्यांनी असं म्हटलं होतं की नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आत ही काका पुतण्यांची युती होईल. मी आपल्याला सांगतोय एकतीस डिसेंबर म्हणजे या वर्षाचा सूर्य मावळायच्या आत कदाचित आजचा दिवस म्हणजे आज सव्वीस किंवा सत्तावीस डिसेंबरलाच या दोघांच्या मनोमिलनाची घोषणा होऊ शकते असं आपण समजू शकता. पण एकतीस डिसेंबरच्या पलीकडे एक जानेवारी येणार नाही. काका आणि पुतण्या हे दोघं एकत्र येणार, ताई आणि दादा एकत्र येणार. यातून ताईंची भरभराट होणार आणि दादाला जे आपल्या पुणे जिल्ह्यातलं राजकीय साम्राज्य आहे त्याचा पुन्हा एकदा दादा होता येणार. आता ह्याची गरज काय आहे? तर जर आपण पाहिलं तर अजित पवार गटाचे जे काही लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, या पुण्याच्या होम पिचवर किंवा पुण्याच्या टेरिटरीमध्ये दादा सरस आहे याचे संकेत आपल्याला नगराध्यक्ष पदाच्या या निवडणुकीत दिसून आले. इथे एकूण सतरा नगराध्यक्ष होते, त्यापैकीचे दहा अजितदादांनी जिंकले. इथे एकूण आठ आमदार अजित पवार गटाचे आहेत. आता इथलं इथली जी इथला जो गुंता आहे तो कसा ते पण मी आपल्याला सांगणार आहे. इथे एक राज्यसभेच्या खासदार आहेत, त्या कोण आहेत तर अजित अजित पवार यांच्या सुविद्य पत्नी असलेल्या सुनेत्रा पवार या राज्यसभेच्या सदस्य आहेत. म्हणजे तिथे एक खासदार, आठ आमदार आणि आता सतरा दहा नगराध्यक्ष. याच्या व्यतिरिक्त दादांकडे काय आहे तर याच्या व्यतिरिक्त अजित पवार यांच्याकडे ग्रासरूटवरचा कार्यकर्ता आहे. आता अजित पवारांची जी स्वतःची एक राजकीय धाटणी, देहबोली आणि जी प्रवृत्ती आहे ती काय आहे, त्यांना कशाचंच म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना अवघडले पण कशाचंच नसतं. आपले कार्यकर्ते व्यवसाय करतात, चालतं. आपले कार्यकर्ते पैसे खातात, चालतं. आपले कार्यकर्ते बदल्या घडवून आणतात, चालतं. पण आपल्या कार्यकर्त्यांनी काहीही करून मजबूत व्हावं ही एकच सूत्राची मांडणी असते अजितदादांच्या एकूणच राजकारणाची आणि वाटचालीची. त्यामुळे झालंय काय की हा जो तळाचा कार्यकर्ता आहे हा अजित पवारांना आपला नेता मानतो. आता या सगळ्या पुण्याच्या एकूणच कार्यक्षेत्रामध्ये अजित पवारांनी आपलं प्राबल्य दाखवून दिलेलं आहे. आता अजित पवारांबरोबर पंगा घेण्यासाठी रोहित पवारांना उभं करण्यात आलं, पण रोहित पवारांना अजून बरेच पावसाळे या सगळ्या राजकीय हाणामारीमध्ये अनुभवायचे आहेत हे आपल्याला एव्हाना कळलेलं आहे. रोहित पवारांकडून काही चुका झाल्या, काही गोष्टी राहून गेल्या. आता हीच गोष्ट जर आपण युगेंद्र पवारांच्या बाबतीत म्हटलं तर युगेंद्र पवारांनी अजून सुरुवातच केलेली नाहीये आणि त्यांना आता सुरुवात करायची आहे. तर या सगळ्यामध्ये या कार्यकर्त्यांची गोची कुठे झाली त्याचं एक उत्तम उदाहरण आहे प्रशांत जगताप. आता हे प्रशांत जगताप कोण आहे तर प्रशांत जगताप हे हडपसरमधले एक सुखवस्तू कुटुंबातला हा तरुण आहे.
प्रशांत जगताप राष्ट्रवादीमध्ये कधी आले माहिती आहे का? ज्या वेळेला दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला सोनिया गांधींचं विदेशी मूळ अधोरेखित करत शरद पवारांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि दादरच्या शिवाजी पार्कवर राष्ट्रवादी काँग्रेसची जी पहिली सभा झाली, या सभेच्या दिवशीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये याच प्रशांत जगताप यांनी प्रवेश केला होता. त्यावेळेला प्रशांत जगताप यांचं वय होतं एकवीस वर्ष दोन महिने. आपण शरद पवारांबरोबर जातोय हे त्यांनी आपल्या कुटुंबाला सांगितलं आणि कुटुंबाने सुद्धा त्यांना मोकळीक दिली. आता पुण्यामध्ये किंवा वेग-, राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये अनेकांना बाजीरावगिरी करत राजकारण करावं लागतं. प्रशांत जगतापांचं तसं काही नाहीये. प्रशांत जगताप हे सुखवस्तू कुटुंबातले असल्यामुळे, कुटुंबाने परवानगी दिली असल्यामुळे आणि एक काहीतरी राजकीय संस्कार असल्यामुळे प्रशांत जगतापांची अडचण झाली. आता हे प्रशांत जगताप हे एक प्रातिनिधिक स्वरूप आहे किंवा एक प्रातिनिधिक कार्यकर्त्याचं रूप आहे असं आपण समजूया. याचं कारण काय, तर इथे जे पुण्यामध्ये अनेक राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत यांच्यासाठी शरद पवार हा देव आहे. आता शरद पवार हा देव असल्यानंतर देवाशी पंगा घेऊन देवाच्या पुत्राकडे जायचं किंवा देवाच्या सुपुत्राकडे जायचं हे काही लोकांना परवडणार नाही. बरं, आता अजितदादा हे देवाच्याच वंशातले असल्यामुळे त्यांचाही क्रोध राग घेऊन वाटचाल करणं हे काही सोपं नाहीये, कारण पुण्यातला कोणताही राजकीय कार्यकर्ता हा काही स्वस्त बसणारा नाहीये. तो जमिनी विकतो, तो बदल्या करतो, तो ब-, बढत्या करतो, तो वेगवेगळ्या इमारती बांधतो, तो कालवे बांधतो, तो रस्ते बांधतो, तो इतक्या गोष्टी क-, तो सा-, सूतगिरणी चालवतो, तो साखर कारखाना चालवतो, तो दूध संघ चालवतो, अशा अनेक गोष्टी राष्ट्रवादीचे हे लोक करत असतात. कारण त्यांची मूळ मूस जी आहे ती आहे सहकाराची, मूळ मूस जी आहे ती राजकारणाबरोबर व्यवसाय करण्याची. आणि मग अशा लोकांना कोणत्या एका मोठ्या प्रबल नेत्याबरोबरचा पंगा नको असतो. आता याच्यात झालं असं की या सगळ्याची सुरुवात कुठून झाली ते आपण समजून घेऊया. अजित पवार असं म्हणाले की राष्ट्रवादी बरोबर भाजपची मैत्रीपूर्ण लढत असेल, कुठे? पुण्यामध्ये. मुंबईमध्ये मात्र ती युतीमध्ये ते लढत आहेत, पण पुण्यात त्यांना अजित पवार हे मैत्रीपूर्ण लढतीसाठी हवेत. या गोष्टीची जी काही वीज आहे ती या कार्यकर्त्यांच्या डोक्यात चमकली. आता जर ही मैत्रीपूर्ण लढत झाली तर भाजप समोर निभाव लागणं हे काही शक्य नाहीये, कारण एकट्या शरद पवारांचा मतांचा जो काही म-, टक्का आहे तो मिळवून किंवा फक्त अजित पवारांचा टक्का मिळवायला गेलं किंवा काँग्रेसचा, त्यामुळे झालं असं ही सगळी मतपेढी जी आहे ही विखुरली होईल, विखुरली जाईल. मग तीन दिवसांपूर्वी अजित पवारांच्या एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला जर मैत्रीपूर्ण लढत करायची आहे तर काँग्रेस आपल्या बरोबर असायला हवी. मग त्यांनी फोन कोणाला केला? कोल्हापूरच्या सतेज पाटलांना. सतेज पाटील हे काँग्रेसचे बडे नेते आहेत, आजच्या घडीला राज्यातले, शांतपणे काम करत असतात आणि कार्यक्रमवाला त्यांचा अजेंडा असतो. ते मोठ्या मोठ्या लोकांचा व्यवस्थित कार्यक्रम करतात फडणवीसांशी नीट संधान साधून असतात आणि त्याचबरोबर आपल्या हायकमांडला सुद्धा तितकाच विश्वास देत असतात. या सतेज पाटलांशी बोलणं झाल्यानंतर अजित पवारांच्या एक गोष्ट लक्षात आली की सतेज पाटलांनी त्यांना हे सांगितलं की मी वरती बोलून तुम्हाला कळवतो आणि त्यानंतर त्यांनी हायकमांडशी चर्चा केली असेल, पण त्या चर्चेतून काय निष्पन्न झालं की जिथे भाजप आहे तिथे आपण नाही जायचं. मग या कार्यकर्त्यांचा सगळा नाईलाज होण्याच्या ऐवजी झालं असं की आता आपण एकत्र आलो नाही तर खूप मोठी गडबड होईल, आपला कार्यकर्त्यांचा खूप मोठा समूह किंवा जथ्या हा भाजपमध्ये जाईल याची कुणकुण या पवार नीतीला लागलेली आहे. आता पवारांच्या या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना या प्रशांत जगतापांसारख्या नेत्याने काय विचार केला तर ते खूप छान बोलतात, आयडिओलॉजी बोलतात, सगळं छान बोल म्हणजे तो कार्यकर्ताच मुळात चांगला आहे. पण गडबड बघा, त्याच्यामध्ये पण जसं राजकीय नेते दूर की सोच ठेवतात तशीच प्रशांत जगतापांनी ठेवलेली आहे. आता ती त्यांची सोच काँग्रेस किती वेळ टिकवणार हा नंतरचा भाग आहे. हडपसरमधून जर आपण पाहिलं तर तिथे अजित पवार गटाचे केतन तुपे हे आमदार आहेत. आता केतन तुपे जिथून आमदार आहेत तिथून दोन हजार एकोणतीसला प्रशांत जगताप यांना निवडणूक लढवायची आहे. मग जर तिथून निवडणूक लढवायची आहे तर आपल्याला एक अशा पद्धतीची मतपेढी किंवा अशा पद्धतीची वोट बँक हवी की जी आपल्याला भाजप बरोबरच्या मुकाबल्यामध्ये सहाय्यकारक ठरू शकेल आणि त्यासाठीच प्रशांत जगतापांनी काँग्रेसची निवड केलेली आहे. आता काँग्रेसची निवड, आता काँग्रेस हाही काही पुण्यातला धड पक्ष नाहीये. तिथे जी जुनी खोड आहेत मोहन जोशींसारखी, यांनी रवींद्र धंगेकरांना टिकवलं नाही, यांनी प्रवीण गायकवाड, प्रवीण गायकवाडांसारखा इतका चांगला कार्यकर्ता किंवा इतका लढवय्या कार्यकर्ता जो संभाजी ब्रिगेडचा नेता होता, त्यांचे तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते होते, पण काँग्रेसने त्यांना सुद्धा घेतलं आणि तिकीट दिलं नाही. मग अशा काँग्रेसमध्ये आता प्रशांत जगताप गेलेले आहेत. प्रशांत जगतापांना काँग्रेस टिकवणार की नाही हाच सगळा महत्त्वाचा मुद्दा आहे. येत्या काही तासामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांना एकत्र यावं लागलं, ही एक कार्यकर्त्यांच्या दबावाची वेगळी प्रक्रिया होती असं आपल्याला समजून घ्यायला हवं. आणि त्याचबरोबर पवारांचा जो राजकीय वारसा आहे तो असा भाजपच्या रेट्यासमोर संपू नये किंवा त्याचा एक पुंजका होऊ नये याची व्यवस्था आता स्वतः काकांनीच केलेली आहे. म्हणून आपला आठ मेचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही काढून बघा. मी त्यात असं म्हटलं होतं काका पुतणे एकत्र येणार आणि त्यानंतर सत्तावीस जुलैला त्यावरती राजकीय भविष्यवाणी पंडित राजकुमार शर्मांनी केलेली आहे. येत्या काही तासामध्ये काका पुतण्या एकत्र येणार हे आता सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ झालेलं आहे आणि त्याचा सर्वाधिक फायदा राज्यात अजित पवारांना होणार आहे.
आणि केंद्रात सुप्रिया सुळेंना होणार आहे. त्यामुळे शेवटी हे बडे नेते किंवा ही बडी कुटुंब ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात करण्यात पटाईत असतात. मरतो तो कार्यकर्ता, पण या कार्यकर्त्याने सुद्धा एक खुणगाठ स्वतःशी बांधलेली आहे आणि ती प्रशांत जगताप या प्रातिनिधिक रूपामध्ये प्रशांत जगताप हे काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. नेते जितके हुशार आहेत, कार्यकर्ते त्याही पुढची हुशारी दाखवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे आता पुण्याच्या होमपिचवर पवारांनाच वेगळा निर्णय घ्यावा लागलेला आहे. आगे आगे देखो होता है क्या. मित्रो, आपल्याला काय वाटतं, पवारांची ही नीती जी आहे या नीतीला कार्यकर्त्यांनी एका वेगळ्या वळणावर आणून सोडलंय का? कार्यकर्त्यांच्या या रेट्यापुढे काका आणि पुतण्याचं काही चाललं नाही का? पण आता एक गंमत बघा की काकांची जी पुण्याई आहे ती पुतण्याला मानावी लागली. आता पुतण्याचं जे काम आहे हे दुसऱ्या म्हणजे आता काकाचं जे काम आहे, काका कोण आहे? अजित पवार काका आहेत. आता त्या काकाचं जे काय काम आहे, करिश्मा आहे, वर्चस्मा आहे, हा सगळा दुसऱ्या पुतण्याला मानावा लागणार आहे रोहित पवारांना. अन्यथा रोहित पवारांसाठी सुद्धा हा विषय काही सोपा नाहीये आणि युगेंद्र पवारांसाठी अजून बराच वेळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला या सगळ्या राजकीय घडामोडींबद्दल काय वाटतंय आणि महाराष्ट्रातल्या एका मोठ्या जायंट फॅमिलीमधल्या पवार नीतीबद्दल आपल्याला काय वाटतंय? हे कुटुंब एकत्र आलंय, ही जितकी राजकीय गरज होती तितकाच रेटा, प्रेमाचा रेटा हा कुटुंबातला होता, हे मी आपल्याला अत्यंत विश्वासाने सांगतोय. आणि त्यामुळे कुटुंबातल्या रेट्यासमोर किंवा कुटुंबातल्या प्रेमासमोर राजकारण सुद्धा वेगळ्या वळणावर जाऊ शकतं, हे आपल्याला येत्या काही तासामध्ये लक्षात येणार आहे. या संपूर्ण सगळ्या घटनांबद्दल आपल्याला काय वाटतं या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपण आम्हाला जरूर लिहून कळवा. आपण कळवलेल्या मुद्द्यांवर मी माझा पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. धन्यवाद.